नमस्कार, समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. अहिल्यानगर राजकीय घडामोडी. महायुतीच्या वतीने अहिल्यानगर येथे कार्यकर्ता निर्धार मेळावा उत्साहात साजरा. महाराष्ट्राच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील बुऱ्हाणनगर येथे माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या गावी महायुतीच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यकर्ता निर्धार मेळाव्याला महायुतीचे राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील, संग्रामभैया जगताप, मोनिकाताई राजळे, अक्षय कर्डिले मोठ्या संख्येने व इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित राहून सदर मेळावा संपन्न केला. ब्युरो रिपोर्ट जानकू दांगटसह समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनल.
मला ज्या पद्धतीनं सहकार्य केलं, अगदी तसेच किंबहुना त्यापेक्षा जास्त माझ्या अक्षयच्या सोबत कायम सोबत राहा. आज खऱ्या अर्थानं माझ्या अक्षयला तुमच्या सर्वांची खूप गरज आहे. आजपर्यंत तुमच्या
या भागात जी वांबोरी चारी चालू झाली दादा, तर ती फक्त आणि फक्त साहेबांच्या काळातच चालू झाली. साहेब मधल्या काळात 5 वर्ष आमदार नव्हते, पण आम्हाला कधीही जाणवलं नाही की साहेब आमदार नाहीत. असे अनेक विकास कामं, रोड असतील, बंधारे असतील, दादा आमची अशी.